नमस्कार मैत्रिणींनो, आज मी बनवली आहे तुरीच्या सोल्यांची भाजी. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे ट्राय करून बघा, खूप छान होते आणि कमी साहित्य आणि कमी वेळात होणारी आहे. मी इथे मिरची भाजून घेत आहे. मी सहा ते सात मिरच्या घेतलेल्या आहे. मिरची, लसण आणि जिरे याचे वाटण करून घ्यायचे आहे आणि हवी असली तर थोडी कोथिंबीरही टाकू शकता. आणि आता आपल्याला तुरीचे सोले म्हणजेच ओले दाणे भाजून घ्यायचे आहे. छान प्रकारे दोन्ही साईडनी भाजून घ्यायचे आहे. त्याच्यात कच्चावापणा असला पाहिजे, पण पूर्णही काळे झाले नाही पाहिजे. व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. मी भाजताना तेलाचा वापर केलेला नाही आहे, आपल्याला डायरेक्ट तसेच भाजायचे आहे. तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे भाजलेले आहे. आता मी हे काढून घेत आहे आणि थंड झाल्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकून मिक्सरला थोडंसं पाणी टाकून बारीक करून घ्यायचं आहे. जास्तही पेस्ट नाही करायची आहे. चला तर फोडणी देऊन घेऊया. मी ते तीन ते चार चम्मच तेल वापरलं आहे. इथे मी मोहरी घेत आहे. मोहरी तडकली की कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. मग जिरे टाकून घेतले आहे. मी हे किती क्वांटिटीत वगैरे यूज केलं आहे मी हे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. मी इथे असं मीडियम साईजमध्ये वाटून घेतलेलं वाटण टाकून घेत आहे. काही वेळा मुलं कढीपत्ता खात नाही तर या पेस्टमध्येच कढीपत्ता काढला तरी चालतो. मी इथे एक टोमॅटो यूज करत आहे मोठावाला, खूप छान टेस्ट येते याने. आणि टोमॅटो तसा शिजत नसतो, त्यात थोडंसं मीठ टाकावं लागतं तरच टोमॅटो लवकर शिजतो. आणि थोडीशी हळद टाकून घेत आहे आणि हे दोन ते तीन मिनटं चांगलं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे टोमॅटो शिजेपर्यंत. आणि टोमॅटो शिजला, हे बघा मी दोन याच्यात काढलं आहे, एक पाणी टाकून आणि एक विदाऊट पाण्याचं. त्याने खूप छान टेस्ट येते. पूर्ण बारीकही करायचं नाही आणि पूर्ण जाडही ठेवायचं नाही आहे. व्यवस्थित मिक्स करून घेत आहे, जेणेकरून आपलं तिखट काढलेला आपण मिरचीचा मसाला प्लस हे सोल्यांचे मसाला मिक्स होईल. आणि थोडंसं पाणी टाकून आपल्याला जसं हवं आहे.
तशी आपण त्याची थिकनेस ठेवू शकतो. जास्त पातळही नको आणि जास्त घटही नको, मग खायला खूप छान लागते. मी याच्यात ऑलरेडी मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे मी परत मीठ टाकत नाही आहे. आणि पाच ते दहा मिनटं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. नंतर कोथिंबीर टाकून मस्त छान सर्व करायचं आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशा नवीन नवीन माझ्या रेसिपी ट्राय करा आणि मलासुद्धा कळवा. Thank you.